आपण काल गावात आपली टीम सुद्धा जाऊन आलेली आहे, तुम्ही सगळा पाहिलेला आहे, त्याची व्हिडिओग्राफी आता सगळे ठिकाणी झालेली आहे की जसा रेल्वे स्टेशन रोड आहे, सहकार नगर आहे, इंदिरानगर आहे आणि गावाचा मध्यवर्ती भाग आहे, ते जे चार ठिकाण आहे त्या ठिकाणचे लोकांची जे तक्रार आहे ते घेऊन ते गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्यामध्ये काही लोकांना ताब्यात घेऊन त्याला अटकेची कारवाई सुद्धा चालू आहे.
कोणत्या कलमांनुसार यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत? कोणते कलम वापरण्यात आले?
हो, यामध्ये आपल्याकडे आता वेगवेगळे गुन्हे ते कलमामध्ये वेगवेगळी व्हेरिएशन होऊन जाते. त्याच्यात जे गुन्हा आहे, पहिला गुन्हा जे आम्ही दाखल केलेला आहे ते एक तीनशे त्रेपन्न दोन, एकशे शहाण्णव एक आणि दोनशे निन्यानवे बी एन एस प्रमाणे करण्यात आलेला आहे. दुसरा एक गुन्हा जे आहे ते एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकावन्न दोन, एकशे एकावन्न तीन, एकशे नव्वद, दोनशे निन्यानवे, तीनशे दोन, एकशे नऊ, चौहत्तर, तीनशे चोवीस दोन, पाच, तीनशे तेहतीस असे कलमामध्ये आहे. असा दुसऱ्या गुन्ह्यामध्ये हीच कलम आणि काही एक्स्ट्रा कलम लावण्यात आलेले आहे.
सर, खरं तर या दौंडमध्ये सव्वीस तारखेपासून तणाव होता, मात्र असं देखील बोललं जाते की परवा ज्या ठिकाणी सभा झाली त्याच्यामुळं हे प्रक्षोभक वक्तव्य केली गेली आणि त्यानंतर हा जो आहे तो कालचा प्रकार घडलेला आहे.
हो.
खरं तर हे येतंय स्टेटसवरती, मात्र जो स्टेटस ठेवला होता तो मध्य प्रदेशामध्ये, याच्यामधलं काही लिंकिंग आतापर्यंत समोर आले?
ते काय आहे, काल पण हे प्रश्न आपण विचारले होते, त्याचं तेच इन्व्हेस्टिगेशन मध्ये आमच्याकडे काय निष्पन्न होतील की त्यामध्ये अजून कुठले प्रकारचा सहभाग आहे ते इन्व्हेस्टिगेशनचा मुद्दा आहे. जसा निष्पन्न होईल आम्ही आपल्याला सांगणार आहे. कारण सध्या परिस्थिती हे आहे की गुन्हा घडला होता, त्या गुन्हा दाखल करण्यात आला होता, आरोपीला अटक करण्यात आली होती, त्यामध्ये निषेध मोर्चे झाले होते, चोखपणे बंदोबस्त लावण्यात आला होता, गावात शांतता होती. परंतु काल अचानक अकरा साडे अकराच्या दरम्यान कोणाने हे जे स्टेटस ठेवला त्याच्या नंतर लोकांचा जमाव झाला, त्याच परिस्थितीला सुद्धा हाताळण्यात आला होता, त्याच्याबरोबर पीस मीटिंग करण्यात आल्या होत्या, पण तेव्हापर्यंत हे स्टेटस बाहेर गेल्यामुळे ते तरुण बाहेर आले होते. हा, ही सगळी गोष्टी सोशल सायकॉलॉजी मध्ये मागचे पाच सात दिवसामध्ये काय काय काम केले आहे ती आपल्या समोर येईल इन्व्हेस्टिगेशन. असा कोणत्याही एक विषय इंडिपेंडंट नसते, खूप सारे फॅक्टर्स एका घटनाला जन्म देत आहे. परंतु एका वेळी जर आपल्याला एका ठिकाणचा माहोल माहित आहे की आज असा आहे, त्यावेळी कुठलाही पाऊल उचलण्याचे अगोदर कोणीही असू द्या, कुठले कायदा व्यवस्थाचा असू द्या किंवा गुन्हेगारीचा असू द्या, नागरिकांनी विचार केला पाहिजे. विचार करण्यात आला नाही
लाखो वाचक असलेल्या Sahkarnama न्यूज पोर्टलवर आपल्या व्यवसायाची जाहिरात करा आणि आपल्या हक्काचे ग्राहक मिळवा. जाहिरातीसाठी पुढील क्रमांकावर संपर्क साधा: nine zero nine six seven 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 five zero.